आपल्या विविध मागण्यासाठी ST कर्मचाऱ्यांनी 3 तारखेपासून संप पुकारलेला आहे. मी सध्या हिंगोलीच्या बसस्थानकात आहे. आपण इथं बघू शकता की इथे प्रवासी आहेत, काही शाळकरी विद्यार्थी आहेत, त्यांना येण्या जाण्यासाठी गाडी नाही आणि ऐन गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जे ST कर्मचाऱ्यांचे संप पुकारलेला आहे सणासुदीच्या काळात, याची कुठंतरी प्रवाशांना मोठी गैरसोय होत आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. दादा, तुम्हाला कुठं जायचं, गाड्या नाहीत, काय सध्या तुमची परिस्थिती?
शेनगावला जायचं, कपाडसिंगला, शेनगाव दोन्हीकडे बी जायचं आम्हाला. हां.
काय बस चालू आहे का? मग आता कशाने जाणार तुम्ही कुठं?
नाही सर, काहीतरी प्रवास करण्यात थांबणार इथंच.
प्रवाशासोबतच शाळकरी विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसत आहे बंदचा. आपल्यासोबत काही शाळकरी विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, तुला कुठे जायचं, बस बंद आहे, काय सांगशील तू?
मला कऱ्हाळे डिग्रसला जायचे, बस बंद आहे आणि तिथे ॲटोची भरती नाही. घरी पैसे मागितले, पैसे देईना तर ॲटोसाठी आणि शाळेत पाठवणं तर आणि पैसे मागितले की आई वडील म्हणतात की पास आहे, तुम्हाला पैशाची कशाची गरज आहे.
तुम्ही दररोज येणं जाणं कसं करतो तू?
दररोज येणं जाणं आम्ही ॲटोनच करतो. आज बस आली नाही. एखाद्या वेळेस बस येते, कुठे थांबते, कुठे थांबत नाही.
शाळेची पास काढली का बसची?
हो.
आता कधीपासून गाड्या बंद झाल्या इथल्या?
कालपासून बंद आहे.
ताई, तू कोणत्या श्रेणी वर्गात आहे? अजून आपल्यासोबत आहेत ताई. ताई, तू कोणत्या वर्गात आहे? सातव्या वर्गात.
सातवा.
आता तुम्ही कशा, आता बस बंद आहे, तू आली कशाने इथं मग?
पप्पाच्या गाडीवर सकाळी.
आता इथं बस तर नाही, मग जाणार कशाने तू इथून?
आता ॲटोनं.
काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री साहेबांनी चालू केलेली आहे, मात्र आता कुठेतरी ST कर्मचारी संपावर गेले आहे, कुठेतरी शाळकरी विद्यार्थ्यांचे हेळसांड होत आहेत. काय सांगशील मुख्यमंत्र्याला तू तुझे?
आमच्यासाठी बस चालू करा. सगळ्या मुलांसाठी, शाळकरी मुलांसाठी सगळ्यांनी बोलून बस चालू कराव्या.
मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी जे महिलांसाठी इथं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली, तशीच या लहान मुलीची चिमुकलीची अशी हाक आहे की यांना बस शिक्षणासाठी कुठेतरी चालू करावी. अजून आपण काही आपल्यासोबत नागरिक आहेत, आपण त्यांना बोलणार आहोत. बाबू, कुठं चालले तुम्ही?
शिरणगाव जातो गाडीत आहे.
कुठून आलात तुम्ही?
अकोला बायपास.
इथं आणून सोडलं ना आता गाडी उतरी.
आता गाडी नाही मग ना कशाने जाणार तुम्ही?
जातो वापस अकोला. पोरगी येते, पोरीजवळ राहतो राऊत.
अजून आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, तुम्ही कुठे चालले?
मी मालूरला चाललो, गोरेगाव साईडला चाललेलो आहो. कारण की केंद्रा गाडी इथून हिंगोलीहून केंद्रा गाडी जाणार आहे. ती गाडी आपल्याला त्या गाडीची एकच गाडी आहे, त्या गाडीने जायचं करता सुविधा आहे. बाकी आता सुविधा गाडीला नाही. आता इकडं आपल्याला जीप बी की काय भेटत नाही. आता 2 दिवस झाले इथून मला जायला काय प्रवास करायला काहीच नाही. आता माझ्याकडे एक पास आहे, पासमुळं माझ्याकडे काय पैसे नाहीत, काय नाहीत. आता मी इथं बसस्टँडवर 2 दिवस झाले इथं बसेलो. आमच्यासाठी.
बरेच असे नागरिक आहेत जे हिंगोलीहून अपडाऊन करतात, त्यांनी पास तर काढलेली आहे, मात्र कुठं एसटी कर्मचाऱ्यांचे संप पुकारला, त्यामुळे त्या पासचा त्याचा काही उपयोग होताना दिसत नाही आहे. त्यांना खाजगी बसचा किंवा खाजगी गाडीचा सहारा घेण्याला लागत आहेत. अजून आपल्यासोबत आहेत, आपण नागरिकांना बोलणार आहोत. दादा, कुठं चालला तू?
शेनगाव. शेनगावला जायचं, ST लागली नाही अजून. तर आता ST लागवून काय करावं, आता काय मिळायला लागली का, ऑटो बिटो लागाय ना तिथं.
अजून आपल्यासोबत काही शाळकरी विद्यार्थी आहेत. दादा, तुला कुठे जायचं, बस चालू आहे नाही आहे, काय सांगशील तू?
मला डिग्रस कराड या गावाकडे जायचं. बस सध्या तरी चालू नाहीत. म्हणजे जवळपास 2 दिवस झाले बस चालू नाहीत आमच्या गावाकडे. मी गावाकडे म्हणण्यापेक्षा कुणीच खेड्यागावाकडे बस चालू नाही. जेवढे काही समजा खेडेगावाहून येणारे विद्यार्थी आहेत, त्यांना खूप त्रास होतोय. एक तर प्रायव्हेट गाड्यांमुळे एक तर त्यांची भरती होत नाही लवकर, भरती न झाल्यामुळे ते सुद्धा निघू शकत नाही, त्यांची सुद्धा अडचण आहे. परंतु येण्या जाण्यासाठी पैसा सुद्धा खूप लागतो आम्हाला. आणि जाण्या येण्यामध्ये जवळपास जर असं कॅल्क्युलेशन जर केलं तर आमचे जवळपास 2000 रुपये महिन्याकाठी जाण्या येण्यामध्ये जातात, जर प्रायव्हेट गाड्यानं जर गेलं तर. आणि जर महामंडळाने जर केलं तर आमचं 500 रुपयामध्ये जाणं येणं होऊन जाते दररोजचं रेग्युलरचं, म्हणजे महिन्याकाठी. तर अशी मी शासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर काय जो निर्णय आहे तो घ्यावा आणि लवकर आमच्या खेडेगावामध्ये जाणाऱ्या बस आहेत ती चालू कराव्या.
आपल्यासोबत काही मुली सुद्धा आहेत. काही तुला कुठं जायचं, बस चालू आहे, काय परिस्थिती आहे इथली?
मला कराळे डिग्रस येथे जायचं आहे आणि आम्ही रोज बसनेच प्रवास करतो, पण आता 2 दिवस झाले बसा बंद आहेत. तर आमची मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की बस चालू कराव्यात, म्हणजे शाळेच्या मुलांना अडचणी येणार नाही आहेत बसमध्ये प्रवास करताना. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जशी लाडकी बहीण योजना काढली आहे, तशीच एक लाडकी भाची म्हणून बस सुरू कराव्यात, एवढीच आमची विनंती आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही मुली आहेत. काही तुला कुठं जायचं, बस बंद आहे, कसा प्रवास करते शाळेत जायचं म्हणजे कसं तुमचं टायमिंग कव्हर होते का, काय सांगशील तू?
आम्ही डिग्रस कराळे येथून येतो. आमचं टाईम आम्हाला टाईम पुरत नाही. सकाळी उशीर होतो यायला. ॲटोनं वगैरे ॲटोनं आले तर पैसे जास्त लागतात आणि बसने याने गेले तर पैसे कमी लागतात.
तर अजून आपल्यासोबत एक ताई आहे. ताई, तू कितवी आहे, कितवी शाळा शिकतो आणि कुठून येणं जाणं करते तू?
मी डिग्रस येथे इथून येते आणि आमचे कॉलेज 7:30 वाजता भरते. त्यासाठी आम्हाला आमच्या गावामध्ये 7 वाजता बस हजर पाहिजे. यासाठी मी शासनाला विनंती करते की त्यांनी ST महामंडळ 2 दिवस बंद केल्या त्या परत सुरू कराव्यात आणि बस बरोबर 7 वाजता आमच्या गावामध्ये यावी अशी मी त्यांना विनंती करते. त्यासाठी म्हणजे 7 वाजता बस जर आली तर आम्हाला 7:30 वाजता कॉलेजमध्ये जाता येईल असं मला वाटते. यासाठी त्यांनी 7:30 वाजता बस हजर करावी गावामध्ये. अजून
सध्या बस बंद आहेत आणि बसनं किती तुम्हाला निशुल्क आहे आणि खाजगी वाहनाने येण्या जाण्याला किती पैसे लागतात दररोजचे?
बसनं जर म्हणलं तर आम्हाला 10 रुपये लागतात, जाणं येणं 20 रुपये तसं, आणि वाहनाने जाणं 30 रुपये, येणं 30 रुपये, असं 60 रुपये खर्च येतो आणि महामंडळानं जरा कमी येतो. आम्हाला जशी तुम्ही लाडकी बहीण योजना काढली आहे तशीच लाडकी भाशी म्हणून एक योजना काढा आणि आम्हाला STची सुविधा करून द्या अशी मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते.
नक्कीच ज्या ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे त्याचा कुठेतरी फटका प्रवाशासोबत, शाळकरी विद्यार्थी सोबत बसत आहे. शासनाला त्यांना अशी विनंती केली आहे, जशी प्रत्येक महिलासाठी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना जी काढली तशीच लाडकी भाशी म्हणून ही योजना म्हणून एक बस रेग्युलर चालू ठेवावी.